रानडुकराची शिकार व मांस विक्री प्रकरणी पळसखेड नागो येथून एकाला केली अटक. रानडुकराची शिकार करून मांस विक्री करणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर वन विभागाने पळसखेड नागो येथे कारवाई करीत एका पन्नास वर्षीय व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई सोळा मार्चला सकाळी करण्यात आली. त्याच्याकडून एकोणवीस किलो रानडुकरांचा मांस, दोन सुरे, वजन काटा व इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे. आरोपी अजय वाघा राठोड विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास Buldhana R F O Abhijit Thakare करीत आहेत. याबाबत हकीकत अशा प्रकारे आहे की बुलढाणा तालुक्यातील मौजे पळसखेड नागो येथे एक इसम रानडुकराची शिकार करून त्याचे मांस विकणार आहे अशी गुप्त माहिती बुलढाणा डी एफ ओ सरोज गवस यांना प्राप्त झाल्यावर त्यांनी अधीनस्थ अधिकारी व कर्मचाऱ्यांना कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार सोळा मार्चला सकाळी नऊ वाजेच्या सुमारास सापळा रचून पळसखेड नागो येथील अजय वाघा राठोड वय वर्ष पन्नास यास ताब्यात घेण्यात आले. आरोपीकडून जवळपास एकोणवीस किलो रानडुकराचे मांस, वजन काटा, दोन सुरे आणि एक ऊस कापण्याचा कोयता व इतर भांडे जप्त करून आरोपी विरुद्ध वन्यजीव संरक्षण भारतीय वन अधिनियमानुसार वन गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास R F O Abhijit Thakare करीत आहे. ही कारवाई उपवन संरक्षक सरोज कवस यांच्या मार्गदर्शनात वनपाल एच टी वानखडे, वनपाल मोहनसिंग खान, वनरक्षक Kumari Meera Borkar, B A Ghule, P P Munde, वाहन चालक संदीप मडावी, प्रवीण सोनवणे, अमोल चव्हाण, दीपक गायकवाड यांच्या पथकाने केली आहे. जप्त मांस जाळून नष्ट करण्यात आले आहे.
बुलढाणा वन परिक्षेत्रातील पळसखेड नागो या ठिकाणी रानडुकराचे शिकार होऊन त्याच्या मांसाची विक्री होत आहे अशी गुप्त माहिती मिळाल्यावरून वन विभागाने सापळा रचून त्या ठिकाणी एका इसमास रानडुकराचे मांस विक्री करताना अटक केलेली आहे. त्या व्यक्तीकडून रानडुकराचे मांस मोजण्यासाठीचा तराजू, कापण्यासाठीचं साहित्य इत्यादी साहित्य जप्त करण्यात आलेले आहे. सदरची कारवाई ही विभागीय वनाधिकारी दक्षता श्री किरण पाटील साहेब व श्रीमती सरोज गवस उपवनसंरक्षक बुलढाणा यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली.
एकूण किती आरोपी अटक करण्यात आले?
याच्यामध्ये एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे.
आरोपी वाढण्याची शक्यता आहे का?
नाही, याच्यामध्ये समोरच्या व्यक्तीने जे आहे शिकार करून विकण्यापूर्वीच आपण त्याला अटक करण्यात आलेली आहे.